परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थ लेखणी.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय समर्थ लेखणी यूट्यूब चॅनल. प्रथम मी समर्थ लेखणीच्या सर्व सबस्क्रायबरांचे मनापासून आभार मानतो आणि नवीन दर्शकांना विनंती करतो की त्यांनी व्हिडिओला शेअर करावे, सोबतच चॅनल सबस्क्राईब करावे. आता आपण बातमीकडे वळू. मित्रांनो, सरकारने खरे तर बँकेला सांगितले पाहिजे की आपण शेतकऱ्यांना कर्ज देताना त्यांच्या व त्यांच्या शेतीचा विमा उतरवा आणि जर शेतकऱ्याला किंवा शेतीला काही नुकसान झाले तर बँकेने विमा कंपन्यांकडून ते वसूल करावे, शेतकऱ्यांकडून नाही. दुसरी गोष्ट, शेतीच्या नुकसानीचे पंचनामे हे कर्ज दिलेल्या बँकेनेच करावे, बाकी कोणी करू नये. आपल्याला हे माझे बोलणे अभ्यासपूर्ण वाटणार नाही, परंतु आत्ताचा भ्रष्टाचार, दिरंगाई, शेतकऱ्यांचे हाल पाहून हा विचार मनात आला. याच्यावर सरकारमधील शेतकऱ्यांच्या कैवारी म्हणवणाऱ्या नेत्यांनी या गोष्टी करायच्याच म्हणून मनावर घेतले. अभ्यास केला तर हे नक्कीच होऊ शकते आणि शेतकऱ्यांचे भले होईल. आपले काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ शेअर नक्की करा.